महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
उमेदवारावर ताणली बंदूक, प्रचार न करण्याची धमकी, बंदूक ताणणाऱ्याला जमावाने बधडले. नाशिकच्या प्रभाग 11मध्ये उमेदवारावर ताणली बंदूक. नाशिकच्या सातपूर भागात आम आदमी पक्षाचे उमेदवार समाधान आहेर यांच्यावर बंदूक ताणत प्रचाराला न फिरण्याची दिली धमकी. घटनेनंतर जमावाने बंदूक ताणणाऱ्या तरुणाला चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. बंदूक ताणणारा युवक जेलमधून निवडणूक लढणारा RPI जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढेंचा कार्यकर्ता असल्याचा आम आदमी पक्षाचा आरोप. या सर्व प्रकारचा व्हिडिओ आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केला मोबाईलमध्ये कैद. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
हा, तर धर रे फोन, धर रे. माझ्यावर ही काय, ही बंदूक ताणली माझ्यावर, फायटर आणि बंदूक माझ्यावर ताणली. हा? मी त्याला म्हटलं शिव्या नको देऊ, मादर चोदला, शिव्या नको देऊ. माझ्या पुतणीचा वाढदिवस होता, माझ्या पुतणीचा वाढदिवस होता म्हणून आलो. भाऊ शिव्या देऊ नको चौकात. तर तू कोण? माझ्या थोबाडीत मारली त्याने, माझ्या थोबाडीत मारली, माझ्या थोबाडीत मारली त्यांनी. ते माझ्या
मेरी चावी टूट गई, कहाँ गई मेरी चावी? हाँ, एक सौ की चावी टूट गई, टूट गई, टूट गई.
पण हे ना की आगलो की
नहीं ना, वो टूटे ना.
आपण गिरी होणे देखील.
नाही भेटले. बंदूक नेली ना पुढं. कोण आहे बँचोत बंदूक उगार राहिले
गाडी गाडीचे देणे का
काचावर? नाही, हे गाडी जाऊन बसा कोणतरी. ए जा, गाडी जाऊन बसा. काका त्यांना सांग कोण आहे बँचो त्याच्या आईचा टन्ना. आणि हे लोंढे गटवाले ते पोरं होते बरं का सगळे, त्यांच्या याला हे होते ना, बंदूक ताणू राहिले उमेदवारांवर. हे प्रबुद्ध नगर,
प्रबुद्ध नगर मध्ये लहान लहान पोरं बंदूक घेऊन फिरू राहिले, त्याला कोणाचं पाठबळ आहे? काही लक्षात ठेव, दहशत बंदूक तुमच्या नारळाची बंदूक आहे, ध्यानात ठेव.
नारळाची बंदूक आहे,
हा, एक लक्षात ठेवा, त्याला जमा, ध्यानात ठेवा, दहशत चालणार नाही, दहशत चालणार नाही.
बंदूक प्रबुद्ध नगर मध्ये बंदूक.
हा, मी माझ्या पुतणीच्या वाढदिवसाला आलो, फक्त शिवीगाळ करू नको म्हटलो त्याला, शिवीगाळ करू नको म्हटलो तर तो बंदूक काढू राहिला माझ्यावर. मग नारळाचे लोक वाचवायला येते का त्याला? हा?
त्या आईचा दाना तिथे.
हो.
तर तिच्या बरोबर आहे ना, कमीत कमी 10-12 जण होते.
सगळ्यांचे व्हिडिओ काढलेले, सगळे नारळाचे होते.
शिव्या देत. मी त्यांना म्हटलं शिवी नको देऊ, मी माझ्या पुतणीच्या वाढदिवसाला आलोय. तर लगेच नाही का त्यांनी मला बंदूक काढली आई घाल्यानी, माझं ते बांधलेलं असं वळून घेतलं सगळं पोट.
तुम्ही आले लगेच पळाले ते.
हा, आणि सगळ्या नाही का ते नारळ लावलेले पोर आले होते बरं का वाचवायला.
सगळ्यांचे व्हिडिओ आहे आमच्याकडं, लाईव्ह आहे आमच्या फेसबुकला.
काय सांगताय, तुझं काय चालू आहे?
हा, तू मध्ये
नाही.
प्रत्येक ठिकाणी राजकारण नाही कर.
बोलू नको, तू मध्ये बोलू नको, तू मध्ये बोलू नको, तू मध्ये बोलू नको, मी बोलतोय.
शांत बस ना.
तिच्या आईचा दाना तिच्या. हा, माझ्यावर बंदूक ताणतो काय? कोणी दिली रे बंदूक तुझ्याकडं मला मारायला?
तुमच्या यांच्या हातात दिले ना बंदूक.
हा, बंदूक कोणी दिली? याच्याबरोबर कमीत कमी 10-15 पोरं होते तिथं, आणि त्यांनी नारळाचा सिम्बॉल लावलं होतं खिशाला. त्याला विचार आई घालायला.
चल तुम्ही जाऊ द्या, आई मिळते, जाऊ दे तुम्ही, चला.
हा, येतो येतो. तुझ्या आईचा दानच होतो, तुझ्या आईला चला जा, जातो ना, चला.
हा.
ती चावी हरवली ना तुझी, तुटली ना, दुसरी चावी आण घरून आणि जा पटकन.
हा, तुटले. हा, लगेच.
चल.
हा फोन घ्या, तुमचा फोन, तुमचा फोन तुमच्या.
हा, हा माझा फोन. हे बघा, त्याच्याबरोबर कमीत कमी 10-15 पोरं होते. मला प्रत्येकाचं नाव माहित नाहीये.